अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची आढावा बैठक आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या भवनात आयोजित करण्यात आली होती. ही बैठक दुपारी 3 वाजता धुळे शहरातील शिवतीर्थ चौकातील ज्येष्ठ संघात बैठक घेण्यात आली. बैठकीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे व बाळासाहेब कर्डक उपस्थित राहिले. बैठकीतील समता सैनिक, भुजबळ समर्थक, 12 बलुतेदार, सकल ओबीसी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते, असे आवाहन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद धुळे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल यांनी केले होते. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाले नाही म्हणून बरेच वक्त्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक माननीय बाळासाहेब कर्डक, समता परिषदेचे अध्यक्ष राजेश बागुल, बापू महाजन, BN Birari, Anil Nale, Suresh Balkar, OBC अध्यक्ष बटू चौधरी, राजेंद्र वाघ नंदुरबार व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
समता परिषदेची धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याची बैठक आज या ठिकाणी शिवतीर्थ या ज्येष्ठ नागरिक संघ सभागृहामध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाजातील घटक या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्यात प्रामुख्याने कुंभार समाज असेल, त्यानंतर या ठिकाणी माळी समाज असेल, सुतार समाज असेल, न्हावी समाज असेल, सर्व 12 बलुतेदार, 18 आलुतेदार समाजाचे सर्व प्रतिनिधी आज या बैठकीला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने आदरणीय भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपली नाराजी त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यामुळे एक मोठ्या स्वरूपाची खदखद ओबीसी समाजामध्ये या ठिकाणी, मी खदखद नाही म्हणा, एक मोठा संताप या ठिकाणी ओबीसी समाजामध्ये दिसून आलेला आहे. आणि त्या निमित्ताने या आढावा बैठकीमध्ये बऱ्याचशा कार्यकर्त्याने आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक मोठ्या महामेळाव्याचं नियोजन करावं असं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपली मतं मांडताना आपले विचार व्यक्त केले. आणि मग त्याला अनुसरून मी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हितगुज केलं असता असं दिसलं, कार्यकर्त्यांचा जो होरा आहे तो बघितला आणि म्हटलं ठीक आहे, आपण करू, साहेबांची वेळ घेऊन आपण लवकरात लवकर धुळेमध्ये आपण साहेबांचा एक मोठा महामेळावा घेण्याचं प्रयोजन आम्ही करू असं या ठिकाणी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. मी सदर निरोप साहेबांना देईन, साहेबांची वेळ घेऊन आपण यशस्वीपणे हा ओबीसीचा मेळावा या ठिकाणी साजरा करू.